माझे नमन माता पित्याला, माझे नमन माता पित्याला, जन्मदात्याला, गुरु माऊलीला, रसिक मंडळीला, प्रमुख पाहुण्यांना. शब्दाकडे जरा लक्ष द्यावं,
शब्दाकडे जरा लक्ष द्यावं, शब्दाकडे जरा लक्ष द्यावं.
शब्दाकडे जरा लक्ष द्यावं, शब्दाकडे जरा लक्ष द्यावं. संजय जाधव यांचा पोवाडा ऐका वजीर. संजय जाधव यांचा
संजय दादा यांचा पोवाडा ऐका वजीरी, संजय दादा यांचा पोवाडा ऐका वजीरी.
आयुष्यमान संजय जगन्नाथ जाधव, मुक्काम निवकणे, तालुका पाटण, जिल्हा सातारा यांचा जीवन परिचयाचा पोवाडा गात आहे. निवकणे गाव हे उंच डोंगर, कडे मोठे जंगल घनदाट. या डोंगरदरीच्या कपारीच्या कुशीत वसलेले एक छोटेसे गाव म्हणजे निवकणे. जगन्नाथ जगन्नाथाचा पुत्र झाला संजय जगन्नाथ जाधव आबा यांचे पुत्र संजय जाधव हे सर्वांना जिल्ह्यामध्ये ठाऊक आहे. नवे नवे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा माहिती झालेला आहे. जगन्नाथ जाधव यांचा पुत्र झाला आनंद सर्वाला, आनंद सर्वाला, शांत मातेला गणा गोताला, गरीब घराण्यात जन्म झाला.
गरीब घराण्यात जन्म झाला, गरीब घराण्यात जन्म झाला.
वाटे आनंद कुटुंबाला, वाटे आनंद कुटुंबाला.
वाटे आनंद कुटुंबाला.
पिता जगन्नाथ, माता शांताबाई यांच्या पोटी गरीब कुटुंबात जन्मास आलेले रत्न म्हणजेच संजय जाधव दादा. आयुष्यमान संजय जाधव दादा यांची जन्मतारीख आहे एक मार्च एकोणीसशे एकाहत्तर साली त्यांचा जन्म झाला. जन्म गाव आहे वडरियाबाद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे आजोळी त्यांचा जन्म झाला. वडील जगन्नाथ आणि आई शांताबाई अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये असतात. आई वडील भाऊ बहीण राहत होते. नेवकणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मिळेल ते काम करत होते आणि रोजगार करून उपजीविका साध्य करत होते. प्राथमिक शिक्षण पाटण तालुक्यात नेवकण्याला, नेवकण्याला. संजय जाधव दादांचं शिक्षण पाटण तालुक्यामध्ये, प्राथमिक शिक्षण पाटण तालुक्यामध्ये नेवकणे झाले. प्राथमिक शिक्षण पाटण तालुक्यात नेवकणे गावाला, माध्यमिक शिक्षण काने धरले दिवशी गावाला. आणि माध्यमिक शिक्षण धारेश्वर दिवशी गावाला. संजय जाधव दादांना आई वडिलांच्या योग्य संस्कारामुळे समाजास समाजामध्ये कसं राहायचे याची जाणीव.
लहानपणीच मिळाली होती. आई जगन्नाथ सॉरी पिता जगन्नाथ आणि आपल्या मातेच्या हात करून त्यांना लहानपणीच समाजामध्ये कसं वावरायचं हे मिळालं होतं. आई वडिलांचा जरी आशीर्वाद असला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा त्यांनी त्यांच्यावर खूप प्रभाव पडलेला आहे. स्वाभिमान म्हणजे काय, प्रतिष्ठा म्हणजे काय, मान सन्मान नेहमीच सांगत असे. आई वडील त्यांना शिकवत होते, बाळा तुझ्या हातून कोणी कोणतेही चुकीचे काम होऊ नये, जेणेकरून समाजामध्ये आम्हाला मान खाली घालावी लागल असं कोणतं कृत्य करू नकोस. सन्मानाने वाग, मान सन्मानाने वाग. म्हणून त्या माता पित्याने संजय दादांना शिकवण दिली आणि मग त्यांचं शिक्षण माध्यमिक शिक्षण झाल्यानंतर माध्यमिक शिक्षण झाल्यावर हा, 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 माध्यमिक शिक्षण झाल्यावर परिस्थितीमुळे परिस्थितीमुळे पुढे शिक्षण घेता आलं नाही.
पुढे शिक्षण घेता आले नाही, पुढे शिक्षण घेता आले नाही.
परिस्थिती बिकट होती लई. परिस्थिती बिकट असल्यामुळे सातारा मुंबई येथे मिळेल ते काम केलं आणि कुटुंबाचा गाडा चालवला. माध्यमिक शिक्षण झाल्यावरती परिस्थितीमुळं
परिस्थितीमुळं, बरोबर परिस्थितीमुळं.
आणि हाताला मिळते मुंबई सातारला काम केलं. संजय जाधव दादा यांचा विवाह झाला सहा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी लता यांच्याशी विवाह झाला आणि संजय यांना अपत्य पहिली मुलगी कोमल आहे, मुलगा श्रीकांत आणि मुलगी स्वाती. तिन्ही मुले लता जाधव, संदीप जाधव हे मुंबई या ठिकाणी स्थायिक झाले आणि स्थायिक झाल्यानंतर सामाजिक राजकीय क्षेत्रात प्रवेश केला. पाटण तालुक्यातील प्रत्येक गावात जनसंपर्क, मित्र परिवार, नातेवाईक, गावातील लोकांच्या अडचणी सोडवण्यास त्यांनी अनुमती दिली. अनेक अडचणी सोडवल्या, अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक राजकीय कार्याचा कार्य चालू ठेवलं. होती धार्मिक कार्याची आवड. जाधव दादांच्या मनामध्ये धार्मिक कार्याची आवड निर्माण झाली. समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, कुटुंबासाठी तर आपण करतोय काय. होती धार्मिक कार्याची आवड, समाजकार्य पुढं, समाजकार्य पुढं, बाबासाहेबांचा विचार धड, बाबासाहेबांचा विचारात धड, नेहमी मांडले समाजाच्या पुढं, नेहमी मांडले समाजाच्या पुढं, कार्यकर्ते सर्वांचे सांगड, कार्यकर्त्यांची सांगड, बौद्ध धम्माचा विचार पुढं, बौद्ध धम्माचा
बौद्ध धर्माचा विचार पुढे हाजिरी रजी, बौद्ध धर्माचा विचार पुढे हाजिरी रजी.
गेल्या पंचवीस वर्षापासून भीमाची जयंती चालू केली,
विलासा दिदीला आणा की, विलासा
हे जयंती चालू
जयंती चालू.
दिदीला आणि पोरांना आणा की.
केली भीमाची जयंती चालू केली.
दोन तीन पोवाडे झालं पाहिजे, त्यांना बसवा की इथं आणून.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्या गावामध्ये साजरी झाली पाहिजे म्हणून गेल्या पंचवीस वर्षापासून आज निवकणे गावामध्ये जयंती साजरी करण्यास सुरुवात केली, पुढाकार घेतला. गेल्या पंचवीस वर्षापासून भीमाची जयंती चालू केली, जयंती
हे जयंती चालू केली भीमाची जयंती चालू केली.
बहुजन समाज एक करून शिकवण दिली. पाटण येथील नवे नवे गावातच नव्हे तर तालुक्याच्या ठिकाणी पाटण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त गेले दहा वर्षापासून दहा वर्ष अनुयायी यांना भोजनदान करीत आहेत. त्याचबरोबर गेली दहा वर्ष जानुबाई यात्रेनिमित्त मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात येते. आलेल्या भाविकांचे स्वागत करण्यात येत आहे. त्यांना बिसलरी इतर साहित्य अवश्य मदत करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. जानुबाई त्यांच्या पाठीशीच उभी आहे. आपला देश कृषी प्रधान, आपला देश कृषी प्रधान, आपला देश कृषी प्रधान ठेवूया जाण, ठेवूया जाण प्रॉपर पारंपरिक शेती करण्यासाठी,
परंपरा शेती करण्यासाठी, परंपरा शेती करण्यासाठी.
पारंपरिक शेती करण्यासाठी जिल्हा परिषद पंचायत समितीमधून जिल्हा परिषद पंचायत समितीमधून पाटण कृषी अधिकाऱ्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या कार्यशाळा भरवून माहिती देऊन शेतकऱ्यांना जिवंत बैल, जातीवंत बैल आहेत अजून आमच्या दावणीला बांधून आहेत. मुख्य प्राण्यांवर प्रेम करणारा आमचा महान शेतकरी आहे. शेतकऱ्याचा दृष्टिकोन आहे. म्हणून गावकरी आमचे हे छान. मोकणी गावामध्ये संजय दादांना मान सन्मान, किंमत, इज्जत हे सर्व बाजूने ते मजबूत आहेत. संजय दादा आमचे गोरगरिबांचे कैवारी, गोरगरीब
आहेत कैवारी, खरोखर आहेत कैवारी.
आणि नेहमी त्यांचं लक्ष असतंय समाजावरी.
ए हे दिलेला माझा जी, ए दिलेला माझा जी रे जी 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 जी.
पाटण तालुक्यातील कोयना नगर भाग विभागातील नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक गावाचे नुकसान झाले. त्यामध्ये आंबेघरी या ठिकाणी या नगरीकरता जीवन आवश्यक वस्तूचे वाटप केले, शक्य तेवढी मदत केली. त्याचबरोबर मुंबई या ठिकाणी आप्पापाडा येथे भीषण आग लागली. आग लागून अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली. त्या नागरिक बेघर झाले. त्या नागरिकांना कपडे, धान्य, अन्न वाटपाचं काम आमच्या संजय दादांनी मुंबईत पण केलेलं आहे. असा कार्यकर्ता या जिल्ह्यामध्ये जगन्नाथ दादांच्या पोटी जन्माला आला. सतवा आजोबांचे विचार त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या कानामध्ये घुमत होते. म्हणून दोन हजार वीस सालाला दोन हजार वीस सालाला काळ दिवस आला, काळ दिवस आला, काळ दिवस आला. जगन आबाला जगन आदाला सोडून गेले की आम्हाला, आबा सोडून गेले की आम्हाला, आबा सोडून गेले की आम्हाला. दुःखाचा डोंगर कोसळला, दुःखाचा डोंगर कोसळला. घरामध्ये एकच कल्लोळ झाला, घरामध्ये एकच कल्लोळ झाला. आमचा आधार वाद गेला रे आमचा.
आमचा बघा आधार बघा गेला हाजीर, आमचा आधार बघा गेला हाजीर.
ते दुःख पचवून जगतासी प्रतिष्ठानाच्या माध्यमातून सामाजिक काम जोमाने चालू केले. आबाच्या प्रथम पुण्यतिथी निमित्त, पुण्यस्मरणानिमित्त सातारा जिल्ह्यातील आदर्श माता पित्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केले. हा पुरस्कार आदरणीय रवींद्रनाथ देसाई साहेबांच्या हस्ते झाला. आबांचा दुसरा स्मृतिदिन निमित्त आबांच्या जीवनावर आधारवर या पुस्तकाचे प्रकाशन केले. नामदार शंभूराज देसाई साहेबांच्या हस्ते ते करण्यात आले. एक हजार प्रती मोफत वाटण्यात आल्या. समाज या पुस्तकामधून बोध घेतील म्हणून त्या पुस्तकाचं वाटप करण्यात आलं. आबांच्या स्मृती समृद्धी दिनी, आबाच्या तृप्ती स्मृती दिनी राज्यस्तरीय कवी संमेलन केले आणि कवी संमेलन केले.
कवी मिलन केले, कवी मिलन केले.
संमेलनाचे प्रमुख विषय बापरसुले.
दाजी,
आबाच्या चतुर्थीला आबाच्या चतुर्थ स्मृतीला स्पर्धे जाहीर केले. प्राथमिक शाळेतून प्राथमिक माध्यमिक.
शाळेतून विजेत्यांना रोख बक्षीस दिले, मानचिन्ह ट्रॉफी देऊन, मानचिन्ह ट्रॉफी देऊन विद्यार्थ्यांना उत्साहित त्यांना. पाटण तालुक्यात आंबेडकर स्मारक छान, पाटणमध्ये आंबेडकर स्मारक छान रंगकाम करून त्यांना दिले. संजय जाधव आपापले कर्तृत्ववान जिर्रजी, संजय जाधव दादा कर्तृत्ववान जिर्रजी, संजय दादा हे कर्तृत्ववान जिर्रजी. संजय दादा
संजय दादा ही कर्तृत्वान जिर्रजी, संजय दादा ही कर्तृत्वान जिर्रजी.
आबांच्या पाचव्या स्मृती दिनानिमित्त धम्म प्रवचन आयोजन करण्यात आले आहे. सहाव्या स्मृती स्मृती दिनानिमित्त धम्माचे प्रवचन करण्यात आलेलं आहे आणि प्रवचनास आलेले सर्व नागरिकांना लाभदायक हो म्हणून त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्याचे विशेष सहकार्य लाभलेलं आहे. असा सामाजिक कार्यकर्ता, असा सामाजिक कार्यकर्ता, असा सामाजिक कार्यकर्ता सर्वांचा चाहता, सर्वांचा चाहता संजय भाऊ आता, संजय दादा आता महाराष्ट्र शासनाचा हो, महाराष्ट्र शासनाने केला हाहाकार, शासनाने केला हाहाकार. सामाजिक न्याय विभाग दरबार, सामाजिक न्याय विभागी दरबार, डॉक्टर बाबासाहेब पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब पुरस्कार, गौरव केला त्यांचा आभार गौरव.
गौरव केला त्यांचा भार जिरजी, गौरव केला त्यांचा भार जिरजी.
संजय दादांच्या कार्याचा ठसा उमटला आणि महाराष्ट्र शासनाच्या तर्फे सामाजिक न्याय विभागामार्फत संजय दादांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. समाजभूषण पुरस्कार आयुष्यभर त्यांना एसटी मोफत आहे.
तो धरा जरा, चालू ठेवा, चालू असू द्या. हे धरा धरा फक्त चालू आहे.
म्हणून संजय जाधव व्यक्ती खास, संजय दादा आपले खास, ठावे सर्वास, ठावे सर्वास, पाटण तालुक्यात, सातारा जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यात नावत यांचे ठावे सर्वास, नावत. सामाजिक कार्य त्यांचं लई खास, शाहीर म्हणजे कार्य त्यांचं लई खास. शाहीर महावीर शिंदे गात पोहड्यात, शाहीर महावीर शिंदे गात पोहड्यात, शाहीर महावीर शिंदे गात पोहड्यात. जय भीम माझा सभा मंडळीला, जय भीम.